सुनेत्रा पवार यांच्या राज्यसभा उमेदवारीमुळे महिलांना वेगवेगळ्या समस्या मांडण्यासाठी हक्काचा आवाज मिळेल - अदिती तटकरे. ऑन सुनेत्रा पवार उमेदवारी, आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद आहे की सुनेत्रा पवार यांना राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे. प्रतिनिधी म्हणून त्या राज्यसभेमध्ये जाणार आहेत. विशेष म्हणजे संघटित असलेल्या महिलांना वेगवेगळ्या समस्या मांडण्यासाठी हक्काचा आवाज हा त्या निमित्ताने मिळाला. ऑन महायुती, मला महायुतीत कोणताही संभ्रम वाटत नाही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी अजित पवार यांना शुभेच्छा दिलेत. देवेंद्र फडणवीस विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. त्यासाठी त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मिटिंग सुरू आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या शुभेच्छा कळवल्या आहेत.
सुनेत्रा पवार ताई यांनी आज अर्ज नाही नाही चालेल मला. सुनेत्रा पवार ताई यांनी आज अर्ज भरलेले आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहोत?
आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद आहे की पक्षाने सुनेत्रा वहिनींना राज्यसभेची उमेदवारी दिलेली आहे. महायुतीच्या प्रतिनिधी म्हणून त्या राज्यसभेमध्ये जाणार आहेत आणि विशेष म्हणजे महिलांना, पक्षातल्या संघटित असणाऱ्या महिलांना सुद्धा त्यांच्या कार्यक्षेत्रातल्या वेगवेगळ्या समस्या मांडण्यासाठी हक्काचा आवाज हा त्यानिमित्ताने मिळाल्याचा विशेष आनंद हा निश्चितपणाने आम्हाला.
पण आता चर्चा खूप सुरू झाली आहे की महायुतीमध्ये खूप काही संभ्रम निर्माण झालेला आहे, तर या संदर्भात तुम्ही काय सांगणार आहोत?
मला तशा पद्धतीचा संभ्रम काही वाटत नाही. सन्मान्य मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत अजितदादांना. त्याचबरोबर फडणवीस साहेब जे आज विधान परिषदेची शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मीटिंग्ज आहेत, मेळावा आहे, त्यामुळे त्यांनी त्यांच्या शुभेच्छा कळवलेल्या आहेत. त्यामुळे महायुती म्हणून सगळं एकजुटीने सुरू आहे आणि त्याच्यामध्ये काही अडचण असण्याचं कारण नाही.